खरं पाहिलं तर दोन मोठी महामानव या ठिकाणी व्यासपीठावरती आहेत. एक राजकारणाचा अनुभव, निष्ठेचा अनुभव आणि दुसरं कार्यकर्ते घडवणारं एक विद्यापीठ. खरं तर गाडगे पाटील गेले, मी सुद्धा छावा अण्णासाहेबांच्या जवळचा कार्यकर्ता आणि जुन्या औसा रोडला घर असायचं, तिथं जाऊन मी आम्ही नेहमी बसायचो. खरं पाहिलं तर छावा या व्यासपीठाच्या समोर त्यांची चर्चा होते. चर्चा उगाच कुणा पक्ष संघटनेची होत नसते, कारण ज्या संघटनेतनं अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्य करणारी फौज घडवली अशी ही छावा संघटना आहे. आज या ठिकाणी सर्व मान्यवरांचा सत्कार होतो. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण जे उच्चांक गाठलेला आहे आपल्या कामाच्या माध्यमातून, खरं पाहिलं तर अनेक राज्यकर्त्यांचे सत्कार होत आहेत. पण बाराव्या वर्धापन दिनानिमित्त आपण काय केलं पाहिजे, तर आपण एखाद्या वृत्तपत्रांचं आपण या ठिकाणी जाहिरात करणे किंवा त्याची एखादी वृत्तपत्र काढून त्याची शुभेच्छा घेणं एवढं एखाद्या कार्यक्रमाचं स्वरूप असू शकतंय. पण तो चळवळीमध्ये काम करणारं नेतृत्व आणि तो पुढे जाऊन पत्रकार होतोय, तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मान्यवरांना सन्मानित केलं पाहिजे आणि या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये त्यांच्या हातातनं पुन्हा एक बार चांगलं काम घडावं ही एक वेगळी भावना ठेवून भारत जाधव यांनी ही हा पुरस्कार या ठिकाणी घडवला असेल असं मला वाटतंय. त्यांचा मला जेव्हा फोन आला की मला पत्रिका द्यायची आहे, मी म्हणालो मला औपचारिकता कशासाठी हवी आहे, कारण आजपर्यंत आम्ही सत्तेत होतो, सत्तेच्या बाहेर पडलो आणि सत्तेच्या बाहेर महाराष्ट्रातनं पाटील साहेब आपण कसे बाहेर पडलो हे अख्ख्या देशामध्ये राहुल गांधीजी दाखवत आहेत. खरं पाहिलं तर तुम्ही तुमचं काम किती मोठं असेल, तुम्ही मशीनला सुद्धा हरवलायत. म्हणजे ही जोडी किती डेंजर आहे या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये मशीनच्या माध्यमातून, डुप्लिकेट वोटरच्या माध्यमातून सत्ता परिवर्तन होतं, परंतु धाराशिवमध्ये मात्र परिवर्तन तुम्ही दोघांनी घडू दिलं नाही. म्हणजे तुम्ही येणार होता लाख मतांनी, आला तर पासष्ट साठ पासष्ट हजार मतांनी. म्हणजे तुमचा कॅल्क्युलेशन त्यांना जमलं नाही, म्हणून तुम्ही एवढ्या मोठ्या मताधिक्यानं आपण या ठिकाणी आलात. कारण तुम्ही लोकांमध्ये राहणारं नेतृत्व आहात. तुम्हाला आम्ही नेहमी फेसबुक व्हॉट्सअपवरती पाहतोय, तुमच्या पत्रकार परिषद दोघांच्या पाहतोय, खूपच लोकांच्या बाबतीमध्ये तुमचं काम हे जागृत आहे. आणि एखादा लोकप्रतिनिधी कसा असावा तर कट्ट्यावर बसलेल्या आमदारासारखा असावा, आणि आमदार कसा असावा तर नेहमी लोकांच्या कट्ट्यावर बसणारा असावा. हे तुमचं नेतृत्व आहे. आणि हे तुम्हीच बघा, मंत्री मंत्री हे सगळे होणं खूप सोपं काम आहे आजकाल. एखाद्या पक्षाच्या प्रमुख लोकांना जर आपण मागं पुढं केलं तर मंत्रिमंडळ खूप साधं मिळते असं मला वाटतंय, परंतु लोकांच्या मनामधलं मंत्री होणं हे फक्त तुम्हाला जमलंय असं मला वाटतंय. पाटील साहेबांचं सुद्धा काम मी खूप जवळून पाहिलंय. जेव्हा त्यांनी माझ्याकडं, मी जेव्हा काम करत होतो, जेव्हा माझे इलेक्शन होते, त्यांना तिथली जाणीवपूर्वक जिम्मेदारी दिली होती आणि हे मला माहीत होते की ते विलासरावजी देशमुख साहेबांच्या तालमीत घडलेलं नेतृत्व आहे आणि विलासरावजी देशमुख साहेबांच्या तालमीत घडणारं नेतृत्व एखाद्यावर अन्याय होऊ देत नाही, ही मी त्यांना पाहिलं होतं. आणि आज आपण खरं पाहिलं तर एक वेगळ्या कार्यक्रमाला पुढे जातोय. आज तेलंग साहेबांचं भाषण ऐकलो आणि मनाला असं की बाबा ही एका विशिष्ट क्षेत्रामध्ये काम करणारी सुद्धा व्यक्तिमत्व एखाद्या संघटनेचं स्वरूप आणि एखाद्या संघटनेतनं घडलेलं व्यक्तिमत्व काय असतं याचं जिवंत उदाहरण आपल्याला तेलंग साहेबांनी सांगितलं. त्यांचे चुलते जेव्हा लातूर महापालिकेमध्ये आयुक्त म्हणून होते तेव्हा मी तिथं महापौर म्हणून काम करतो, त्यांचा एक जवळीक मला खूप लाभली होती आणि त्यांच्या घराण्याला एक चांगला काम करण्याचं एक सुसंस्कृत असं घराणं आहे. आणि या ठिकाणी आपण सर्व मोठ्या संख्येनं तुम्हाला खरं पाहिलं तर एक वेगळी दिशा देणारे दोन नेतृत्व आणि महाराज बसलेले आहेत, त्यांच्या समक्ष आपण जास्त बोलणं संयुक्तिक वाटणार नाही, परंतु आपण या लातूरमध्ये राहतो आणि आपल्या लातूरमध्ये हा सत्कार होतो आणि हा सत्कार का होतो हे आपण सर्वांनाच या ठिकाणी परिचित आहेत. बनसोडे साहेब, खरं पाहिलं तर तुम्ही या लातूरला दिशा दिशा देणारं नेतृत्व होतं, परंतु आता त्यांनी जे पत्रकारितेच्या बाबतीमध्ये बोललं तेच बोलू शकतायत, कारण आजकाल मीडिया आणि पत्रकारांची जी व्याख्या बदलत चालली आहे आणि या व्याख्या बदलत चालत असताना काही बोटावर मोजणारी पत्रकार आहेत, त्यांच्यामुळं ही पत्रकारिता आता फेसबुक व्हॉट्सअपवर बोलायला पूर्वी घाबरायचो आम्ही की एखाद्या पत्रकारांना नाव ठेवावं कसं, हे खूप घाबरायचो, परंतु आज तुम्ही बघा की एखाद्या पत्रकाराचं चुकलं तर त्या पत्रकाराला खाली कितीतरी वेगवेगळ्या पद्धतीचे कॉमेंट्स येतात. आणि ही फक्त आज बनसोडे साहेबांनी बोललं की बारा वर्षाचा जो या साप्ताहिकचा कार्यकाळ आहे ही खूप मोठा कार्यकाळ आहे, कारण एखाद्या क्षेत्रामध्ये बारा वर्ष टिकून राहणं आणि तीही आपल्या पत्रकारितेला गालबोट न लावू देता. आणि आजकाल बघा तुम्ही की छोटी मोठी साप्ताहिक आणि त्यांचं जी लातूरमध्ये महाराष्ट्रामध्ये जी चर्चा चालू आहे, परंतु भारत माझा तो भाचा आहे, त्याच्या बाबतीमध्ये आजपर्यंत मी कुठं काही ऐकलं नाही, म्हणजे त्याची जी लिखाण शैली आहे, त्याचं जे कामाचं दर्जा आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येनं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सर्व्हिस करणारे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्हा परिषदमध्ये जर गेलात तर भारत जाधव कोण आहेत हे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं कळेल. आजकाल पुढाऱ्याला कोणी घाबरत नाही, पण पत्रकार आला ना तर खूप घाबरायला लागतात. म्हणून कदाचित तुम्ही अपघातानं इकडे आला असाल, कारण जेव्हा महापालिकेत काम करत होतात तेव्हा ह्यांना उगाच वाटलं असेल की आपल्याला आता कोणीच घाबरणं झालंय, मग कोण कसं घाबरेल, म्हणून आपण पत्रकार व्हायला पाहिजे. कारण पत्रकार हे असं क्षेत्र आहे की भले भले तुम्हाला घाबरतील, पुढाऱ्याला कोणी आजकाल घाबरत नाही. पुढाऱ्याच्या तोंडावर काही बोलायला लागले लोक, एक काल परवाचा व्हिडिओ आहे तुळजापूरचा बसस्टँडचा, ते राणादादाला एवढ्या म्हणजे सामान्य माणूस काय बोलू शकतो, त्या काही कोण्या पक्षाचा नाही, सर्वसामान्य माणसाच्या खिशाला जेव्हा कात्रण लागते, मला वाटतं आठ दहा कोटीचं काम आहे आणि ती बसायला उभारायला जागा राहिली नाही, तर एक सर्वसामान्य माणूस एखाद्या महाराष्ट्रातल्या मंत्र्याला काय बोलू शकतोय, त्याचं जिवंत उदाहरण तुम्ही पहा. परंतु एखाद्या पत्रकाराला बोलताना मात्र थोडंसं धाडस लागतंय, म्हणून भारत जाधव तुमच्याकडे बघायला सुद्धा लोकांना धाडस लागतंय. त्याचे दोन कारण आहेत. तुमचं लिखाण हे प्रामाणिक आहे, तुम्ही कुठेही अजून बरबडले गेलेले नाहीत, तुमचे हात स्वच्छ निर्मळ आहेत आणि या स्वच्छ निर्मळ हातानं तुमचं लेखणी चांगलं आहे आणि या महाराष्ट्राला, देशाला आणि लातूरला एक चांगली दिशा देण्याचं काम तुमच्या पत्रकारितेनं होतंय, म्हणून तुमचं नाव आणि तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा आहे. तसंच बनसोडे साहेबांकडे बघण्याचा सुद्धा दृष्टिकोन फार वेगळा आहे. मी सभापती असताना ते नगरसेवक होते आणि नगरसेवक असताना त्यांची कला मी तिथं बघितलेली आहे आणि खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे. महाराष्ट्रामध्ये सरकार असताना त्या सरकारच्या उमेदवाराच्या विरोधात जाऊन अपक्ष उमेदवार, तेव्हा मी पण अपक्ष आणि तेही अपक्ष, कसं निवडून याची ही एका पत्रकाराला चांगली माहिती आहे. पुन्हा एक बार आपल्या सर्वांचे आभार मानतो. दादा तुमचे विशेष आभार मानतो, कारण इथला पुढारी इथं लवकर सापडत नाही आम्हाला कार्यक्रमाला, आणि पत्रकाराचा कार्यक्रम म्हणल्यानंतर मुळीच सापडत नाही, कारण काय मिळणार या पत्रकाराकडनं, काहीच मिळणार नाही, ना देतात ना घेतात. त्याच्यामुळं यांच्या कार्यक्रमाला येणारा माणूस जो आहे, व्यक्ती जो आहे, तो प्रामाणिक असतो. प्रामाणिक याच्यासाठी असतो की एखादा चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीच्या समोर त्याच्या कार्यक्रमात जाणं हे ती संस्कृतीच असली पाहिजे. तुम्ही तर पंच राहून तिथं पावसाचं खूप तैमान आहे, अशा ठिकाणी तुम्ही काम करताय की लोकांमध्ये तुमची मान्यता आहे आणि त्या लोकांना टाळत टाळत तुम्ही उशिरा आलायत. उशिरा नाही, लोकांना तुम्ही समोर जाऊन त्यांच्या प्रश्नाला बोलत करत येताना हा तुमचा वेळ इथं गेलेला आहे. याच्यासाठी तुमचे आभार की तुम्ही पंच्याहत्तर किलोमीटरहून आलायत. पंच्याहत्तर मिनिटाचा रस्ता आहे इथं आमच्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांचा, ते येत नाहीत, तुम्ही आलायत म्हणजे तुम्हाला पत्रकारितले ती तर झालर आहेच, परंतु ज्या क्षेत्रात ती काम करत आहेत त्यांना तुम्ही शुभेच्छा देणे, त्यांचा हौसला, त्यांना मोटिवेट करण्यासाठी आपण आलात. आणि तुम्हाला माहिती नाही, तुम्ही महाराष्ट्राचे आयडियल आहात. तुम्ही एक आमदार नाही आहेत, तुम्ही अनेक अनेक कार्यकर्ते घडवण्याची खाण आहात. कारण तुम्हाला बघून आमच्यासारखी नगरसेवक लातूर गल्लीबोळामध्ये जिल्ह्यामध्ये घडत आहेत. राजकारणात यावं तर कशासाठी यावं, काय त्या राजकारणामध्ये, काय असतंय त्या राजकारणामध्ये, पडलंय का ना काय त्या महापालिका, ग्रामपंचायत, जिल्हा परिषदमध्ये. परंतु तिथं काम करत असताना तुमच्यासारख्या नेतृत्वाला पाहिल्यानंतर आम्हाला असं उगाच वाटतं की आपल्याला एक दिवस असं व्हायचंय, म्हणजे मला लातूरचा आमदार व्हायचं नाही, असं व्हायचं म्हणजे यांच्यासारखं काम करायचंय. नसलेलं भानगड मला विनाकारण इथं बसलेत बनसोडे साहेब, उगाच दुसऱ्या दिवशी येईल पेपरला यालाही आमदार व्हायचंय, नसलेली बल्ला माझ्या मागं लावू नका, कारण छावानी मला आशीर्वाद दिलाय, मला घारगे पाटलांनी महापौर व्हायचंय म्हणाले, महापौरपर्यंत आपली कार्यकाळ बरा आहे असं मला वाटतंय. त्याच्या पुढे जर जायचं असेल तर तुमच्या पेपरला मला घाबरावं लागेल, कारण कैलास दादा पाटील ही एकच होऊ शकतो, एकच होऊ, कारण त्यांची मैत्री खुल दिलखुलास आहे. एखादं नेतृत्व पुढे गेल्यानंतर आपल्यासारखा कार्यकर्ता आपण त्या ठिकाणी आणणं ही धाराशिवची एक वेगळी संस्कृती आहे. आणि म्हणून खरं पाहिलं तर तुमच्याबद्दल मला उगाच वाटायला होतं की पत्रिका बघितल्यानंतर तुम्ही येणार आहेत, कधी तुमच्या समोर बोललं पाहिजे. मी तुमच्या प्रत्येक न्यूजवरती असतो, कॉमेंट्स करत असतो, कदाचित तुम्हाला हजारो लाईक्स असतात, त्याच्यामुळे तुम्ही कधी बघितलो नाही, परंतु तुम्हाला मला आता या ठिकाणी जवळीक बघायचा योग आलेला आहे. आणि ही लोक म्हणत असतील तुम्ही दादाची तारीफ का करू लागलात का, का उद्धव ठाकरे शिवसेना गटात जाणार आहेत की काय, असं नाही. मी सुद्धा भैयाचा एक निष्ठावंत, यांच्याच पावलावर पाऊल ठेवणारं व्यक्तिमत्व आहे. कारण सत्ता येते जाते, माणसं येतात जातात, परंतु तुमची निष्ठा तुमचं एक दिवस तुम्हाला भविष्य घडवून देतंय हे बघितल्यानंतर आम्हाला एक वेगळा आदर्श निर्माण करून देणारं नेतृत्व या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि पुन्हा एक बार माझे बंधू, माझे भाचे भारत जाधव आपले आभार मानतो की एवढ्या मोठ्या व्यासपीठाच्या समोर माझ्यासारख्या माझी आठ वर्ष संपलेल्या कार्यकाळातल्या कार्यकर्त्याला तुम्ही पुन्हा एक बार आठवण केला त्याबद्दल मी तुमचे मनस्वी आभार मानतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.